तर मैत्रिणीनो, तीळ संक्रांत आली आहे, तर तीळ संक्रांत आली आहे, makarsankranti आली आहे म्हणजे तिळगुळाचे लाडू आलेच. तर कोणी चिक्की बनवतं, कोणी वेगवेगळ्या पद्धतीने लाडू बनवतात. तर आज मी हाताला चटके न लागता, गुळाचा पाक न करता आपण तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे तर ते बघूया. तर हाय मैत्रिणींनो, मी नीता घोंगडे स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज मी बनवणार आहे मस्त असे हाताला चटके न लागता तिळगुळाचे लाडू. तर चला आपण रेसिपी बघूया. तर इथे मी एक किलो तीळ घेतले आणि स्वच्छ धुवून पाखडून घेतले आणि अर्धा किलो इथे मी शेंगदाणे घेतले. आता हे शेंगदाणे मी छान असे भाजून घेतलेले आहे खरपूस. याच्यानंतर मी याच्यामध्ये कढईमध्ये त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले आणि नंतर तीळ भाजून घेतले आणि दोन्ही याच्यासाठी मी एक किलो इथे मस्त असा बिना केमिकलचा गूळ घेतलेला आहे. तरी शेंगदाणे आता छान भाजलेले आहेत आणि इथे लाडू आम्ही दोघं जण मिळून बनवणार आहोत. तर इथे शेंगदाणे असे थंड झालेले आहेत. त्याच्यानंतर याचे मी सगळे वगैरे साल वगैरे काढून घेते आणि बघू शकता आता मिक्सरमधून मी काढून घेतलेले आहे. एकदम बारीक अशी याची पूड करून घेतलेली आहे. त्याच मिक्सरमध्ये आता मी तीळ पण बारीक करून घेणार आहे आणि याच्यानंतर जे हा गूळ आहे ना, तर तो मी आता किसणी किसून घेतला अर्धा आणि थोडं थोडासा ठेसून घेतला. तर आता हे पण आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. तर बुडाला काय करायचं, थोडंसं गूळ टाकायचा. याच्यानंतर तिळगुळाचा आपण तीळ आणि शेंगदाण्याची कूट टाकायचा आणि त्याच्यानंतर मिक्सरला फिरून घ्यायचं. तर बघू शकता आता मस्त असा आपला कूट तयार करून झालेला आहे. आता सगळं जे आपण केलेलं आहे गूळ, शेंगदाणे आणि तिळाची जी आपण मिक्सरमधून काढून घेतलं ते सगळं एकजीव करायचं. कारण काय होतं, गूळ गूळ जे आहे ना ते साईडला राहतं, तर त्याच्यामुळे काय होतं लाडूची टेस्ट थोडीशी बदलते. तर त्याच्यामुळे सगळं एकजीव करायचं. याच्यानंतर मी पाक अजिबात केला नाही. तर याच्यामध्ये कढईमध्ये थोडंसं दोन ते चार चमच असं तूप टाकलं, गरम केलं आणि त्याच्यानंतर फक्त आपण हे तिळगुळाचं तिळगुळ शेंगदाणे याचं मिक्सर आहे जो फक्त थोडंसं फिरून घेतलेलं आहे. आणि हे बघू शकता हाताला अजिबात चटके न लागता आपण आता मस्त असे तिळगुळ शेंगदाण्याची मस्त असे लाडू करूया. आणि बघू शकता दीड किलोचे इथे मी लाडू केलेले आहेत आणि बघू शकता की दोघांनी मिळून केले आणि बघू शकता किती मस्त असे झालेले आहेत लाडू. आणि जिभेवर ठेवून असे आरामशीर असे मस्त फुगतात हे लाडू. आणि सोप्या सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर आता मी यात छान असं याला डेकोरेशन करते आणि बघू शकता दीड किलोमध्ये एवढे लाडू झालेले आहेत, किती छान असे लाडू झालेले आहेत. तर आता मी आता सगळं हां आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आम्हाला भांडू नका. आणि ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कसे वाटले तुम्हाला तिळगुळाचे लाडू? तर एकदा करून बघा, मुलांना पण आवडतील आणि सगळ्यांना पण आवडतील. खूप असे आमच्या घरी तर असे तिळ तिळगुळाचे लाडू खूप आवडतात. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आजची तिळगुळ आणि शेंगदाण्याची गुळाचे लाडू तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.